तुम्ही द्वैती का अद्वैती? अद्वैती पण मर्यादेशी, पुन्हा नाही बोलता
मी अद्वैती पण
मर्यादेशी, उद्धट नाही, विधी बाहेर नाही, पण अद्वैती. हे अन्वय जीवनमुक्तीचं लक्षण आहे. शब्दाचा गौरव नाही आहे ते असं आहे. असं गुरूंचं सगळं होतं. बाकी खूप त्यांचे अनुभव, खूप प्रत्यक्ष सगळ्या प्रकारचे अनुभव. काय तसं नाही ऐकायला मिळत नाही. पण तुम्ही सांगताच हे चुकीचं आहे असं नाही. हो,
आम्ही आपलं चिंतन म्हणून करतो सेवा.
ते तुमचं तर मी काय म्हणतो ठरवणार,
आम्ही ते शब्दांचा वेध घेत व आपल्याला काही स्वरूपाकडं जाता येईल, एक महापुरुषांचे शब्द आहे म्हणून त्याला आलंबन करायचं, एवढंच, बाकी काही
तुमचं काय ठरवायचं आम्हाला काय कळणार
नाही नाही, सगळं स्वसमेद्य आहे.
आहे ना? एवढंच एक गुरुजी म्हणायची मात्र आहे. शेवट शेवट अरे 24 तासात एक क्षण तरी विधिमुक्ती भोगा. पुढे पुढे ते नुसतं म्हणतच नसते. जीवनमुक्ती होईल रे, जीवनमुक्ती जीवनमुक्ती काय बाद निष्ठेमध्ये झाला जीवनमुक्त.
हा, झालं.
ते बी वस्तूची पाहिजे, नाही ते शास्त्र पाठ केलेला शब्द गौरव नको.
हो
आणि बाद निष्ठेमध्ये भोग्य भोग कशी तर नाही.
हो,
मग हे सोसून घ्यायचं, बघायचं ज्याच्या. ठीक आहे, बरं. तुझ्या उलट येतो मी इकडं, नाहीतर येत काय तर काय खरं तुझ्यामुळे येतो, नाही तर येण्याची गरज नाही कुठे आता. ते काय त्यांची त्यांना प्रेरणा माहीत आहे.
आमचं भाग्य आहे.
ते काय ठरव येतो, एवढी इच्छा आहे फक्त नारायणला बोलावं, दोन शब्द बघावं आपण. यापेक्षा काय नाही. माऊली कुठं नाही, माऊली कुठं नाही. तेवढं शेवटचं प्रसाद सगळ्याच विद्यार्थ्याला.
असं काय
दिवस ठरलेला आहे का काही?
नाही, आता कळेल ना सर, आता पारण झाल्यावर ते कळेल ना तुम्हाला.
हां हां
पारण झाल्यावर बघू आता काय आहे कसं आहे. हे मजा आहे रे, पण काय सांख्यशास्त्राला कृष्ण पाहिलं तर लई मजा, आणि वेदांत शास्त्र बोलायचं नाही,
हां. सांख्यशास्त्राचा आधार घेतला तर मजाच आहे सगळं.
मजाच आहे.
अध्यारोप म्हणून पाहायचं फक्त.
हो, आधारच अपवादात तर नाहीच ना.
हां, अपवादात काही बोलणार. जीवनमुक्तीची संगती लावायला उपयोगाचं येतं.
हे होत बस.
हां
आणि जेवण लोक काही समजत हाय तेच आहे, समजुतीचा घोटाळा नाही घालायचा.
हां.
विद्येचं हृदय केले दुसरी हे सगळं सापेक्षित व्यवहार आहे.
ते गुरुजींचंच वचन आहे ना की वृत्तीचा अधिष्ठानात लय करणं पुरुषार्थ नाही, बाद करणं पुरुषार्थ आहे.
हा काय बाद करणं पुरुषार्थ, त्याच्याकडे त्यांनी सांगितलं पुरुषार्थ, तिचा अत्यंत अभाव करणं ही पुरुषार्थ,
कसा?
वृत्तीचा अत्यंत अभाव करणं हा पुरुषार्थ आहे.
हा हा खरा पुरुषार्थ.
पण अकृत उपासकाला बाद आणि कृत उपासकाला अत्यंत अभाव
हां. अच्छा. कृतोपासना नसला तर त्याचा तशा प्रकारचा निश्चय होणारच नाही.
कसं आहे?
अत्यंत अभावाचा निश्चय होणारच नाही.
नाही, बाधानं निश्चय होईल.
बाधानुवृत्तीनं ती संगती ती ठेवील तोपर्यंत.
नामदेव राहायला किती वेळ काय करावं लागलं आपल्याकरता?
हा, काहीच.
ओ वर जग जगी किती वेळ अभ्यास करावा नाही, त्यांनी दाखवलं, ते मुकच होते. गुरुजी म्हणायचे हे सगळे तुमच्या आमच्याकरता.
हां हां हां.
नामदेवराय, चांगदेव महाराज आणि मग काय रामकृष्ण शास्त्री, मंडन मिश्री, हे सगळे आपल्याकरता, त्यांना काही गरज नाही.
काही गरज नाही.
आणि इतकं सांगून आपल्याला स्मरण काय असं हे गेलो आपण प्रमाणाप्रमाणे ग्रंथांच्या झालं असं. पण एक तुझ्या म्हातारीचा आठवण, ते म्हणजे आला कशाला, त्याला बोलवलं कशाला, आला स्वप्नात येऊन गेला, काय बोलणं झालंय का काय केलंय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही झालं, काहीच नाही. फक्त ते एवढं ठरवलं का काही झालं तरी तिथपर्यंत पोचायचं. आणि तुम्ही तर निरोप दिला का प्रेत असलं तरी घेऊन या म्हणल्यावर म्हणलं आता ते
<laughs> माणूस कुठं आता 40 वर्ष झालं.
प्रेत असलं ना, प्रेत असलं तरी इथपर्यंत घेऊन या म्हणले. म्हणून म्हणलं आता काही नाही. तुम्ही होते का माझ्याबरोबर?
वरून वरून
कोण होते?
वरून भुवन पवन.
हा, वरून पाहून.
वरून
आणि तिथं काय तुम्ही बोलले हे माझ्या लक्षात नाही राहील, काहीच नाही लक्षात.
नाही काही नाही, ते सगळं घेतो फक्त ते ते स्वामीजी पण आले, ते खूप 2-3 तास सत्संग पण झाला.
वाजले तरी तरी नाही नसतं आलं. ते झालं तर उद्या कमी यायचं असं त्यांच्या गावाकडे
स्वामीजींनी सांगितलं मी आहे तोपर्यंत येणार आणि तुम्ही लवकर मरणार नाही.
हम्म.
आता कसं करायचं?
मग ते.
आणि इकडे आलं की नक्की येणार तुमच्याकडे. आहे दुपारी 3 दिवसाचा कार्यक्रम, 3 दिवसाचा कार्यक्रम दुपारी.
दीपक.
आता तू काही म्हणा काही करतो मग काही करतो आता बोलले देवाचं काय. बरं मी तरी काय करू, घरचं चालेल. आग्रह जर असेल तर बंद नाही, पण घर
पण त्या गावात लोकांचंच वातावरण झालं, ते सगळे लोक येत होते, बसत होते, जात होते.
गावातले लोक आहेत, पण काही समाज आग्रह
नाही आता फारच नाही ना तिथं, काहीच वातावरण नाही ना.
नाही.
तुम्हीच केलं नाही ते, तुम्ही आपले सुरक्षित राहिले, तुम्ही काही त्यांच्यासाठी काही केलं नाही, त्यामुळे मग ते वातावरण झालं. आता ह्या ह्या निमित्ताने तरी लोक येतात ते.
हो, आता याच्यात एकच जे श्रेष्ठ करतील ते करतात, आपलं तर काही नाही, नुसतं आपलं बसलं दिसायला हालचाल आहे पण तोच नाही त्याच्यात, आणि निश्चय त्यांच्याच आहे.
हां. हो.
एकदा आम्ही असं बसलो दोघं गुरुजी, सगळे वाजत होतं, पडताना नव्हतं, लोक वाजत होते, चांगलं पासष्ट चालली होती. आम्ही दोघंच होतो. आता ते म्हणले अगोदर ते युक्ती येऊन गेली त्यांच्या घरी. म्हणलं काय चांगलं चांगलं पासष्ट किती दिवस, म्हणलं महिना दोन, म्हणजे इतके दिवस कशाला, याच्यावर चर्चा आमच्या दोघांच्या. म्हणलं सांग म्हणलं आता आपले महिना 2 महिन्यानंतर आपलं काय आणखी विषय शिल्लक राहतो. आणि ते म्हणले काय झालं असं म्हणलं, चांगलं पासष्ट त्याला काय राहील,
चांगदेव पासष्टी.
त्याला कळली, त्याला काय राहिलं
हां.
सांग ना मग. चांगलं पासष्ट ज्याला कळली त्याला काय राहिलं,
त्याला काहीच राहिलं नाही, त्याला काहीच राहिलं नाही.
जा संपला विषय, संपलं काय.
हां. ती अपूर्व कृती झाली ग्रंथ अपूर्व.
अपूर्ण अपूर्ण. पण तिथं मी होय म्हणून दाखवलं त्याला, त्यावेळेस त्यांना एवढा आनंद झाला.
हो, हे आहे. हां.
सनुभोगी जे सनी विश्वाचे त्याच्यात नाही ना, तो अमृतानुभवातली ओळी नाही. अमृतानुभवे येणे, अनुभव अमृत येणे,
चांगलं.
सनुभोगी जे सने विश्वाचे. आणि चांगदेव 65मध्ये एक ओळी, हा ती ओळी महत्वाची ते म्हणजे जीवनमुक्तीचं विलक्षण सुख राहिलं <laughs> अशा अर्थात सगळं झालं, काही नाही राहिलं, पण जीवनमुक्तीचं विलक्षण सुख राहिलं आणि ते भोगलं तर ते सोन्याला सुगंधच आहे, ते अशा अर्थात ओळी.
हो. हो.
नाहीतर काहीच राहत नाही चांगदेव 65मध्ये, काहीच राहत नाही. पण तरी
त्याच्या एकच वय आहे, फक्त ग्रंथ व्हावा म्हणून ते 65, नाही तर एकच वय चांगलं होता.
हां, ते पहिलं आयम आत्मा ब्रह्म सांगूनच टाक. जो लपोनी जगदा भासो प्रगटला ग्रासो काय स्वस्ती श्री वटेशो जो लपोनी जगदा भासो दावी मग ग्रासो प्रगटला करी झालं नाही का?
स्वस्ती श्री जो लपवणी दावी प्रगटला
लपेटच आवाज येतो.
हा, किंवा काही लोक तीन ओव्या मानतात, पहिले तीन ओव्या, नाहीतर काही करी कल्पी, काही बोले कल्पी, न करी न बोले न कल्पी, दोन्ही तुझ्या स्वरूपी न घेते जन्म.
प्रगती तो
बस हो.
पण ते असं म्हणजे संतांनी जे सांगितलं ते अगदी माणसाला जर खरं त्यांची कृपा असेल तर अरे मुक्ती मुक्ती हे काय आहे? ते स्वामी हे मुक्ती जीवनमुक्ती विदेहमुक्ती क्या बला आहे. आज समजा हजारो जीवन मिळालं आणि ह्या चिंतनात काळ जात राहिला आणि काळ कल्पित आहे हे कळलं आणि करताय कल्पित आहे एवढं कळलं, जाई ना हजारो जन्म गेले तरी कशाला कोण काय कंटाळेल कशाला त्याच्यात हे. भय नाही जन्म घेता मोक्ष सुखा अनुलाका तुका म्हणे सत्ता निकट करू शक, ही अनुभूती त्या फारच फारच उच्च कोटीची, हा ही अति उच्च कोटीची, याला तोडच नाही कुठे.
तेच आहे ना. आम्हा जन्म घेता भय नाही विष्णू जसा,
आणि तीच खरी जीवनमुक्ती.
आम्हा भय घेता विष्णू नाही काय आता होत
जन
भय नाही जन्म घेता.
भय नाही जन्म घेता मोक्ष सुखा अनुलाका
आम्हा विष्णू जसा.
तुका म्हणे सत्ता करू निकट सेवेची.
निकट करू सेवे. समजा सेवाच घडत असेल तर आमचा काय आग्रह पण नाही त्याचा. कारण स्वामी महाराज म्हणते हा निश्चय कोणाला होईल, ज्याला मुळातच जन्माचा अभावच आहे, जन्म नाहीच आहे, सुखदुःखही नाहीच आहे, कर्तृत्व भोक्तृत्वही नाहीच आहे, काहीच नाही आणि असं चाललंय, चाललं तर चालू द्या, किती दिवस चाललं तर कुठं काय बिघडलं आहे की नाही.
हा
पुन्हा मरणही नाही आणि जन्मही नाही, हे कळल्यानंतरच म्हणतात की मला जन्म येऊ दे किती काही, कारण खऱ्या अर्थाने जन्म मरण नाहीच आहे हे तर पक्काच निश्चय झालेला ना.
मग बाकी काय
हा तर निश्चय उलट इतका दृढ झालेला की त्या मोक्ष सुख आणि मृत्यात्मक सुख नकोच आहे आम्हाला.
तसंच आहे
आणि घ्यायचं झालं तर त्याचं आलंबन हेच आहे, तत्चिंतनम तत्कथनम. याच्यात जाऊ द्या काही जीवन किती किती जाऊ द्या, आहे की नाही?
हे बी.
मग हे असं म्हणायला लागले की लोक म्हणतात हे जे अपरिपक्व लोक आहेत त्यांच्यासाठी सांगितलं, आदृढ अपरोक्ष आहे त्यांच्या ती संगती तुम्ही सांगत राहा, पण तुकाराम महाराज कोणत्या भूमिकेतून बोलले त्यांनाच माहिती ते आहे की नाही?
अगदी खरं आहे.
ते म्हणजे ते खरोखरच म्हणतात तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे अन्नाचे. गर्भवासाचे कुठं काय वेदना कुठं काय असतं ते काय साधारण त्याचा विस्तार आहे नाही का?
काय काय
विस्तार आहे. एवढं जर पहिल्यांदाच जर पाहिलं तर केवळ त्याचा विस्तार आहे, आपण त्याचा आनंद घ्यायचा आहे फक्त. शब्द आणि शब्दाचे अर्थ पाहायचे, अर्थकार वृत्ती करायची, त्याच्यामध्ये अर्थरूपतेकडे ध्यान पण द्यायचं नाही, कारण अर्थरूपता प्राप्तच झालेली आहे, संशय नाही, विपर्य नाही.
त्यात काय?
मग काय, मग हेच पुन्हा करायचे ज्ञानेश्वरीची पारायण किती काही करायचे, किती सांगायचे, किती ऐकायचे.
अरे आता दिवस चारी खेळलो
हा आता दिवस तयारी करू.
जन्म मरण आहे आणि आता माझा शेवटचा जन्म व्हावा किंवा मला आता परत जन्म येऊ नये असं वाटलं तर.
हा ते हसू आलं पाहिजे माणसाला. ज्यावेळेला प्रवृत्त झालं तेव्हा ठीक आहे, जन्म मरणाला कंटाळा होता बा, मग किती वेळा जन्म आहे.
हां.
तुकाराम महाराजांनी माणसाच्या परमार्थाला लागल्यापासून जेवढ्या वृत्ती अंतकरणात होते तेवढ्या सगळ्या गाथेत आलेल्या आहे. आणि त्या वृत्तीचं परिमार्जन कसं केलं त्याचे साधनं पण त्याच्यातच आलेली आणि त्याची अनुभूती पण त्याच्यातच आलेली. आता तेच म्हणतात की नाही याच्यामध्ये, आणि तेच पुन्हा म्हणतात भाई नाही जन्म घेता किंवा तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाला.
त्या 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 सुविच्छेचा झाला विधी.
हा स्वेच्छाची झाला विधी असं त्यांचं स्वैरते झाला समाधी. पण हे प्रत्यक्ष झालं पाहिजे तर मग, नाही तर हे असं असतं संतांचं, हे आता आपण बोलतो असं बोलल्याने काही नाही होत, बोलल्याने काही नाही होत.
हां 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 ते तुकोबाराय
हे तसंच आहे, इदम इथम हे असंच आहे असं. पर कोणी म्हण, पर कुठले दुसरं शास्त्र आलं, शास्त्री आलं, कोणी शास्त्रकार आले तरी त्याचं काही नवल वाटत का नाही.
ते म्हणते
हे आहे आहे असंच आहे, खरं हेच आहे, वेदाचं मनोगत हेच आहे, गुरुचं मनोगत तेच आहे. युक्तीनं तर ते सिद्ध होतेच.
वेद अनंत.
युक्तीनं सिद्ध केलं पार अद्वैत सिद्धी खंडन खंडन खाते, मग काय अनुभूती थोडंच रस्त्यावर पडली त्याला.
हां
त्याला जे लागतं तेच लागणार भांडवल तेवढं असतं. तितकं वैराग्याचं खरं म्हणजे वैराग्याचाच पराकोटीचा पाहिजे, म्हणजे मग बाकी सगळं सोपं आहे.
खरंच वैराग्याचा मिरून गोरा तो कुंभारू,
वैराग्य नसल्यावर काहीच नाही, तत किंमत आहे त्याच्यात काही नाही.
वैराग्याचा मिरून गोरा तो कुंभारू तसं असलं म्हणून गुरुजींनी सांगा आम्हाला.
आणि हे ज्या गोष्टी या फक्त तुमच्या आमचं प्रतिनिधित्व करून सांगितलेले आहेत, त्यांना काही त्याची गरजही नव्हती आणि काहीच नव्हतं त्यांना.
ते एक जणांनी विचारलं की जीवनमुक्ती आणि जीवनमुक्तीचं विलक्षण सुख हे तर ह्याच गोष्टी कराव्या सिद्ध पुरुषांनी. साधक आहे तोपर्यंत जीवनमुक्ती मिळावी, नंतर जीवनमुक्तीचं विलक्षण. हे गाथा हा एक विक्षेप नाही का तुकाराम महाराजांना, ज्ञानेश्वरी हा विक्षेप नाही का? ते शंका करू शकतो की नाही? अरे त्यांना विक्षेप असू नाही तर नसतो, तुझं कल्याण केलं हे पहा ना, तू कर ना तसं आहे की नाही, त्यासाठी केलं.
हा,
त्यांना विक्षेप झाला का काही काय हे कशाला पाहतो, तुझं कर ना कल्याण त्याच्यामध्ये.
मग हेच तर लोकांचं गंमत आहे ना. काही लोकांची गंमत हे
नाही नाही. आता त्या आपण सांगितल्याप्रमाणे सांगते, पण कोणी जगताची संगती कशा कशा प्रकाराने सांगतात, पंचीकरणामध्ये थोडी वेगळी आली आमके ह्या गोष्टीचा विचार. आणि एखादी गोष्ट आपल्याला अगदी जरा संगतवार वाटली की आपण म्हणतो हे एकदम निर्दुष्ट संगती आहे. आता कोणती संगती निर्दुष्ट कशी काय असू शकेल? निर्दुष्ट कोणतीच नाही.
तुला पटले तेवढेच आहे.
आपलं तुम्हाला जे येणं येणं भवेत पण सांग याच्यासाठी सांगितलं, व्युत्पत्ती प्रत्येगात नाही, तर तेवढ्यासाठी चाललं. त्यामुळे जर आपण त्याला दिलं का आपल्याला अध्यारोपात चाललं हे विसरून जातो आपण लगेच.
तुम्हाला जे
जर अध्यारोपच आपल्याला जर नाही त्याचंच कौतुक वाटत बसलं आणि त्याच्यातच आपलं जीवन गेलं तर अपवाद करायचा केव्हा? आणि अध्यारोप आणि अपवादाच्या अतीत आपलं नित्यसिद्ध स्वरूप हे आपल्याला कळायचं कधी, आहे की नाही?
वा खरं आहे ते. म्हणून जाणीव नेणीव भगवंती नाही. खूप मौज आहे रे, हे कळून घ्या बाकीचं हो.
हरिपाठ जरी सांगायला प्रवृत्त झाले माऊली तरी पण नेऊन कुठं ठेवलं, जाणीव नेणीव भगवंते नाही.
<laughs>
आहे का नाही? ते ते स्वामी महाराज म्हणायचे की मांजर किती उंचीहून पडलं ना ते बरोबर पायावर पडतं, ते त्याचा मणका मोडून नाही देत ते कधी.
तसं खरंच आहे ते. हां हां, तसंच आहे ते.
ज्ञानोबाराय काही सांगायला तयार झालं तरी ते वेदाच्या महावाक्याचं विवरण करूनच सांगणार, ते गृहीत धरूनच सांगणार. आता हे अभंग म्हटले, हा काय काय सामान्य अभंग आहे का निवृत्तीनाथ महाराज? आता हे बोलले अभंग,
हो, आता मी ऐकलं काय अभंग आहे काय.
हा अभंग काय अभंग आहे? आणि तोपर्यंत माणसं नुसतं विचार करायला, सगुण भक्तीने निर्गुण भक्ती होते, निर्गुण भक्तीनं निर्गुणाचं ज्ञान होतं, समन्वय राहिला तसाच आणि अनुभूती राहिली बाजूला, आहे की नाही? त्याचं जर आपण विश्लेषण करीत बसलो आणि तुम्ही फक्त ते एक शिक्कामोर्तब करा, अगदी आता समाधानकारक झालं असं हे विश्लेषण किंवा विवरण झालं, फार अगदी खड्यासारखं निवडून एवढं. पण ही त्यांची अनुभूती आहे म्हणून ते अभंग राहिले 700 वर्षे, ते आज पण गाऊन गाऊन म्हणतो ते.
आणि त्याच्यापेक्षा असं होतं.
यांनी दररोज आणि अलीकडं आहे ना पंचदशीच्या पाठात यांना एक अभंग म्हणायला सांगितलं.
हो हो.
प्रत्येक त्याच्या अनुरूप आहे, प्रत्येक अभंग. मी म्हणलं सगळे एकत्र करू आता ते आणि एकत्र ऐकू ते. कशी बुद्धी येते काय नाही, फक्त त्याचा एवढाच हे का की ते फोनमधून काढते, तेवढा जो म्हणायचा तो पाठ असला पाहिजे ना, तर मग त्याच्यात आणखीन रस येणार आणि त्यांना पण आपल्याला पण. पण ते चिंतन झालं म्हणूनच करतात ना ते, पण पाठांतर असलं तर आणखीन चांगलं.
सगळे करतात, सगळे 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 असलं पाहिजे आणि जवळ काही नसलं पाहिजे.
हां. आणि हे संतांचे जरी म्हणतो आपण इकडचं तरी संस्कृत शब्दकोश वगैरे पाळून आपण कृपा आणि संतांचं ते जे शब्द वापरले त्या शब्दांचा अर्थ कळत नाही, त्या शब्दाची शक्ती कळत नाही. ते त्यांची कृपा झाली काही तरच, नाही तर काहीच नाही. ते ते आहेत शास्त्रीय शब्द आहेत, पण त्याला इतके साधे शब्द दिलेले आहेत की त्याची शक्ती आपल्याला नाही कळत येत. एक वेळ पारिभाषिक शब्द वेदांतातले कळतील, न्यायाचे कळतील, पण संतांचे नाही कळणार.
हो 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 हो. नाही नाही, संत वाङ्मय कळायला त्यांची कृपा लागते.
नाही. ते त्याचा तुम्ही तो पहिले चरण सांगा बरं.
चिंतिता साधक हाच ना?
हां
चिंतिता साधक मनासी नाकळे, ते आकळे गोपिका,
हां हां, हे तर त्यांनी तरी मी सांगून टाकलं. हां, पुढं पुढं त्याच्या पुढचं.
गोपिका आकळे करिता ध्यान, देखी लागे माये सगुण निर्गुण निधी.
हां हां, देखी लागे माये सगुण निर्गुण असं नाही सांगत.
सगुण निर्गुण निधी,
पुस्तक देखी लागे माये सगुण निधी.
सगुण निर्गुण निधी.
सगुणाचाही निधी आहे, निर्गुणाचाही निधी आहे. म्हणजे सगुण निर्गुणाचं पूर्णपणे ऐक्य सांगायचं असावं म्हणजे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये सगुण आणि निर्गुणाचं थोडा तरी का निर्गुणाचं ज्ञान सगुणाचं प्रेमन असं नाही, दोन्ही सगुण निर्गुण हे निधीच आहे, सगळं भांडारच आहे. आणि कितीतरी गोष्टी समजा आपल्याला कळल्या तर सांगता येतील असं काही नाही, शब्दांनी सांगता येईल.
असं म्हटलंय.
समजा त्यांचा अभिप्राय जरी कळला तरी सांगायला शब्द नाही सापडते आपल्याला, त्याला त्यांच्या शब्दाची शक्तीच कळत नाही खरं तर, आणि कळली तरी आपल्याला सांगण्या इतकी तर नाहीच होऊ शकत, आहे की नाही? सांगणं ते काय कशाला आधार पाहिजे, देवाने ज्याच्यासाठी त्यांनी सांगितलं ते आपल्या पदरात पडलं बा, नाही आपली क्षमता. सगळेच काही श्रोत्रिय असतील असं सांगता येत नाही.
तसं काही नसतं, तसं काही नसतं.
हां हां, आपल्याला ब्रह्मनिष्ठा दिली तर पुरे झालं ना. आपण ते ती कामं त्यांचीच आहे, त्यांनी ती केली तर चालू आहे त्यांच्या अभंगाच्या रूपाने सगळ्या समाजाची संवादच साधतात ते दररोज. आपण त्याची सेवा म्हणून करायचं फक्त बाजूला, काय ते नाही का?
चल येऊ का आता?
आता
काठी कुठे आली?
पाठ संपलं का?
आता काठी लागत नाही पण.